आज 19 फेब्रुवारी रोजी शेळकेवाडी येथे तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी शेळकेवाडी येथील तरुण मंडळी यांनी विविध उपक्रमाचे नियोजन केले होते. संगीत खुर्ची स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा यामध्ये जिल्हा परिषद शाळा शेळकेवाडी येथील विद्यार्थी यांनी भाग घेतला व खाऊचे वाटपही करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तरुण व ग्रामस्थ यांनी जनजागृती करण्यासाठी शेळकेवाडी शिवारातून खडी क्रेशर प्रकल्प रद्द झालाच पाहिजे, तसेच सार्वजनिक ग्रामदैवत श्री सटवाई देवी देवस्थान व श्री हनुमान मंदिर देवालय ट्रस्ट हे गावाला विश्वासात न घेता वंश परंपरागत व वारस हक्काने मालकीचे झाले आहे, ते रद्द व्हावे, ते बरखास्त व्हावे, देव गावाचा, गाव देवाचा, नको मालकीचा असे बॅनर झळकवण्यात आले व घोषणा देण्यात आल्या. तसेच पिण्याच्या पाण्याची प्रत्येक वर्षी तीव्र पाणी टंचाई निर्माण होते, म्हणून जलजीवन मिशनचे रखडलेले काम त्वरित चालू करण्यासाठी तोडगा काढण्यात आला. याबाबत व व्यायामशाळा याबाबत माहिती देण्यात आली. यावेळी गावातील ग्रामस्थ, तरुण, माता भगिनी व लहान थोर मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गावातील विकास कामांना प्राधान्य देण्यात यावे व चुकीचे कामे होऊ नयेत याबाबत जनजागृती करून मोहीम राबवण्यात आली. यावेळी गावातील सर्व प्रतिष्ठित आजी माजी सैनिक उपस्थित होते. हिंद गुंठेवारी सेनेचे महाराष्ट्र राज्याचे नेते तथा ग्रामस्थ माननीय RAMDAS SAWANT, उपसरपंच यांचे चिरंजीव निलेश सावंत, ऋषिकेश जगताप, सुनील मोरे, पैलवान मेजर मोहन जगताप, शिवाजी सूर्यवंशी, सचिन जगताप, धनराज सूर्यवंशी, मेजर सुदर्शन जगताप, प्रकाश जगताप, संतोष साळुंके, प्रतीक सूर्यवंशी, श्रीराम जगताप, संदेश सावंत, अवधूत जगताप, सुजल साळुंके आदी सर्व तरुण मंडळ आणि बहुतेक सर्व गावातील उपस्थित सर्व परिसर दुमदुमून गेला होता.
यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणांनी
आणि शेळकेवाडी गावामध्ये आणि परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणांनी सर्व गाव आणि परिसर दणाणून गेला होता. यावेळी सर्व तरुणांचे गावातील लोकांनी कौतुक.
जय भवानी, जय भवानी. खडी क्रेशर प्रकल्प शेळकेवाडी शिवारातून हद्दपार खडी क्रेशर प्रकल्प शेळकेवाडी शिवारातून हद्दपार
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतहंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. शेळकेवाडी गावामधून खडी क्रेशर प्रकल्प बाहेर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. शिवाजी महाराज की जय.
भवानी, जय भवानी. खडी क्रेशर प्रकल्प शेळकेवाडी शिवारातून हद्दपार खडी क्रेशर प्रकल्प शेळकेवाडी शिवारातून हद्दपार
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतहंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. शेळकेवाडी गावामधून खडी क्रेशर प्रकल्प बाहेर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
सांगायचे की गेली 5 ते 6 वर्ष झालं प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना बंद पडल्यापासून गावातील माता भगिनी, सर्व ग्रामस्थ यांना पाण्यासाठी खूप हाल आणि तीव्र वेदना सोसाव्या लागलेले आहेत. जलजीवनचे काम 3 वर्षापासून मंजूर असून ते 3 वर्षापासून श्री माजी पोलीस पाटील रामदास साळुंके, वासुदेव साळुंके वगैरे, नवनाथ जगताप वगैरे हे न्यायालयात गेल्यामुळे ते काम थांबलेलं होतं आणि ती केस सध्या सांगली न्यायालयामध्ये चालू आहे. त्याबाबत मी स्वतः रामदास सावंत, निलेश सावंत यांनी याबाबत पाठपुरावा केला की प्रत्येक वर्षी शेळकेवाडीच्या वरील तलावामध्ये आपण आमदार खासदार यांच्या पाठीमागे लागून तंटाई म्हणून जे पाणी सोडतो ते आपल्याला कायमस्वरूपी नाही, आपल्या गावाचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटावा म्हणून कालच परवा आम्ही पंचायत समितीचे उपअभियंता इंजिनियर मान्य चांदोर साहेब, वडगावे साहेब यांना शेळकेवाडीच्या हद्दीमध्ये बोलावण्यात आलं. तिथं आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित होतो. तिथे माजी पोलीस पाटील रामदास साळुंके यांनाही बोलवण्यात आलं, नवनाथ जगताप यांनाही बोलवण्यात आलं, संबंधित धोंडीराम साळुंके यांच्या सुनबाईलाही तिथं बोलवण्यात आलं. त्यांनी आमच्या कोणत्याही हद्दीतून पाईपलाईन नेऊ नये असा त्यांचा पवित्रा होता. त्यांचंही मत बरोबर होतं. गावाच्या बाजूला प्लॉटिंग येणे किंवा जमीन असल्यामुळं काही शेतकऱ्यांचं नुकसान होतं, म्हणून पूर्वीच जर पाईपलाईन रस्त्याच्या लगत आणून रस्त्याच्या लगतच पाण्याच्या टाकी सोडली असती तर आतापर्यंत पाण्याचा प्रश्न मिटला होता. म्हणून आम्ही मागील सोमवारी अशा पद्धतीचा ठराव घेतला. कोणाची भांडण न्यायतंटा ते हायकोर्टात जाणार, मग गाव किती दिवस पाण्याच्या वेदना सोसणार. म्हणून साहेबांना आम्ही विनंती केली की हवेपासून जो गावात रस्ता आलेला आहे त्या रस्त्याच्या लगतच पाईपलाईन आली पाहिजे आणि पाण्याच्या टाकीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या लगतच पाईपलाईन करून पाण्याच्या टाकीत पाणी सोडण्यात यावं. त्यांनी ती
घटना मान्य केली आणि उद्या पंचायत समितीचे इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर नाथा सरगर उद्या 11 वाजता आपल्या राष्ट्रीय महामार्गालगत तिथं पाहणी करण्यासाठी येणार आहेत आणि लवकरच 2 दिवसात काम चालू होणार आहे. याबद्दल ही आनंदाची बातमी सांगायला मला खूप आनंद होत आहे. आपल्या इथून पुढे गावातील पाण्याची टंचाई कायमस्वरूपी दूर होणार आहे आणि गावाला पिढ्यानपिढ्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. उद्या 11 वाजता जे जे गावातील ज्येष्ठ मंडळी आहेत किंवा ग्रामपंचायतीचे सदस्य, पदाधिकारी किंवा गावातील सर्व प्रतिष्ठित लोकांनी तिथं राष्ट्रीय महामार्गालगत हजर राहायचं आहे ठीक 11 वाजता. ते आज कित्येक वर्ष झालं आपल्या गावामध्ये व्यायामशाळा नाही, तर सरकारने एक नवीन योजना काढलेली आहे. ग्रामपंचायतना गावाच्या हद्दीमध्ये गावठाण असो कुठेही असो तिथे 1 गुंठा जागा बक्षीसपत्र द्यायचे आणि तिथं शासनातर्फे व्यायामशाळा बांधण्यात येणार आहे. परवाच मी आणि निलेश सावंत आम्हाला एक व्यक्ती भेटली होती, त्यांना शासनाकडून असे आदेश आलेले आहेत की जी ग्रामपंचायत हद्दीमध्ये 1 गुंठा व्यायामशाळेसाठी जागा देईल तिथे शासनाच्या वतीने व्यायामशाळा बांधून देण्यात येणार आहेत. तर याबाबत आता शिवजयंती संपल्यानंतर सर्व गावातील तरुणांना नम्रतेची, कळकळीची आणि खुशखबरतेची एक विनंती आहे की आपण 3 ते 4 दिवसामध्ये त्याबाबत एक मीटिंग बोलवणार आहोत आणि जे शासनाचे कोण लोक आहेत त्यांना सुद्धा इथं बोलवणार आहोत. याबाबत आपणाला सूचना करण्यात येईल आणि त्या मीटिंगला सर्व तरुण मंडळी, गावातील प्रतिष्ठित मंडळी यांनी हजर राहावं आणि ते काय मार्गदर्शन देणार आहेत त्याबाबतही आपल्याला सांगण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.